अखील भारतीय आंबेडकरी साहित्य संमेलनामध्ये दिग्रसचे ज्येष्ठ पत्रकार गौतम तुपसुंदरे निमंत्रित. नमस्कार, आपण पाहत आहे My india news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे, सहसंपादक आदिल शेख. दिग्रस मुक्तिदाता न्यूज चॅनलचे संपादक तथा ज्येष्ठ पत्रकार गौतम तुपसुंदरे यांना नागपूर येथे होत असलेल्या अखील भारतीय आंबेडकरी साहित्य संमेलनामध्ये निमंत्रित करण्यात आले आहे. आंबेडकरी चळवळीमध्ये गेल्या 30 ते 35 वर्षापासून त्यांचा सहभाग आहे. त्यांच्या विविध चळवळीमुळे यवतमाळ जिल्हा परिचित आहे. येत्या 21, 22 व 23 मार्च 2025ला नागपूर येथे आयोजित अखील भारतीय आंबेडकरी साहित्य संमेलनामध्ये ज्येष्ठ पत्रकार गौतम तुपसुंदरे यांचा दिनांक 23 मार्च 2025 रोजी परिसंवादमध्ये त्यांना निमंत्रित केले आहे. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र तथा महाराष्ट्र बाहेरील साहित्यिक, कवी आणि कलाकार सहभागी राहणार आहेत. अखील भारतीय साहित्य आंबेडकरी संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश मोगले, उद्घाटक राजस्थान येथील डॉक्टर एन परिहार, भंडारा येथील परमानंद बागडे हे स्वागताध्यक्ष आहे. या कार्यक्रमामध्ये प्राध्यापक वसंत शेंडे, आनंद गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार गौतम तुपसुंदरे, प्राध्यापक सालिक जिल्हेकर, विजय गवई, डॉक्टर अशोक इंगळे, प्राध्यापक विजया मुळे, दीपाली टेकाम, संध्या राजूरकर, प्राध्यापक प्रशांत धनवीट, प्राध्यापक पंकज वाघमारे, माजी न्यायमूर्ती अनिल वैद्य, प्राध्यापक विशाखा कांबळे, ॲड शैलेश नारनवरे इत्यादी साहित्यिक हजेरी लावणार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला 75 वर्षे पूर्ण होत असल्यामुळे दिनांक 21 मार्च रोजी कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून कार्यक्रम स्थळी मोटरसायकल रॅलीचे आयोजन केले आहे. नागपूर येथील चौक्स कॉलनी या ठिकाणी असलेल्या सुगत बुद्ध विहाराच्या प्रचंड परिसरामध्ये आयोजित या कार्यक्रमामध्ये परिसंवाद, परिचर्चा, विधानचर्चा, कवी संमेलन, पथनाट्य असे विविध कार्यक्रमाचे मेजवानी प्रेक्षकांना असणार आहे, अशी माहिती अखील भारतीय आंबेडकरी साहित्य संमेलनाचे मुख्य संयोजक प्राध्यापक प्रवीण कांबळे आहे. धन्यवाद.